आज आणि रविवारी पंतप्रधान Modi तमिळनाडूमधील अनेक महत्त्वाच्या मंदिरांना भेट देणार आहेत. तिरुचिरापल्ली येथील श्री रंगनाथ स्वामी मंदिरामध्ये आज ते एका कार्यक्रमामध्ये सहभागी झालेत. अयोध्या Ram Mandir प्रतिष्ठापनेपूर्वी पंतप्रधान मोदींनी तमिळनाडूमधील मंदिरांना भेट दिली आहे. मोदींनी मंदिरांमध्ये विविध विद्वानांकडून कंबा रामायणामधील श्लोकांचं पठण देखील ऐकलेलं आहे. यानंतर पंतप्रधान Modi दुपारी दोन वाजता रामेश्वरला पोहोचतील आणि श्री अरुल्मिगु रामनाथ स्वामी मंदिरामध्ये दर्शन आणि पूजा करतील. श्री रामायण पारायण या कार्यक्रमाला ते सहभागी होणार आहेत. पंतप्रधान येथे भजन संध्या कार्यक्रमामध्ये देखील सहभागी होतील, जिथे संध्याकाळी मंदिर परिसरामध्ये भक्तिगीते देखील गायली जाणार आहेत. ही चार दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान Narendra Modi हे सध्या तमिळनाडूच्या दौऱ्यावर आहेत आणि या ठिकाणी रंगनाथ स्वामी मंदिरामध्ये त्यांनी जाऊन विधिवत पूजा केलेली आहे. रंगनाथ स्वामी मंदिरामध्ये त्यांनी दर्शन देखील घेतलेलं आहे. अयोध्येतील रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेआधी मोदींची ही देशभरातील विविध मंदिरांमध्ये जाऊन सध्या Modi दर्शन घेत आहेत. आज ते तमिळनाडू दौऱ्यावर होते आणि या ठिकाणी रंगनाथ स्वामी मंदिरामध्ये Modi उपस्थित होते. या ठिकाणी त्यांनी विधिवत पूजा केलेली आहे, दर्शन देखील घेतलेलं आहे.